उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर करण्यात आलेल्या टीकेवरून आमदार सदाभाऊ खोतांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय. विरोधकांना फडणवीस नावाची उचकी दररोज लागते आहे, फडणवीसांचं नाव घेतल्याशिवाय उचक्या थांबत नाहीत अशा शब्दात आमदार खोतांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना जोरदार टीकास डागले. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये फडणवीस विजयाच्या रूपाने येतील असं देखील आमदार खोत यांनी म्हटलेलं आहे.
maharashtra मध्ये सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस नावाची दररोज उचकी लागत आहे आणि त्यामुळं त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्या उचक्या थांबत नाही. सगळे आता देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाचा जप करायला लागलेले आहेत, पण निश्चितपणानं ज्याचा ज्यादा जप होतो तोच प्रसन्न होतो आणि देवेंद्र फडणवीस येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं maharashtra तल्या जनतेसाठी आणि जप करणाऱ्यांच्यासाठी प्रसन्न रूपानं आशीर्वाद द्यायला विजयाचा येतील अशी मला अपेक्षा आहे.
Zee twenty-four Taas.